भोसे येथे गणेश मंदिरात संकष्टी निमित्त महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम. भोसे येथे गणेश मंदिरामध्ये संकष्टी चतुर्थी निमित्त श्री संत ज्ञानेश्वर माऊली महिला संगीत भजनी मंडळ यांच्यामार्फत भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पंचपदी तसेच भक्तिगीते सादर करण्यात आली.
सदर कार्यक्रमांमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महिला संगीत भजनी मंडळ यांचे मार्गदर्शन तसेच ज्येष्ठ संगीत शिक्षक सदाशिव कुंभार, श्री संत ज्ञानेश्वर माऊली महिला भजनी मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती प्रभावती कुंभार, हार्मोनियम वादक सुमित कुंभार, तबला वादक बबन कुंभार, आशाताई कुंभार तसेच इतर गायक कलाकार संदीप कुंभार, सुवर्णा कुंभार, सुमन कुंभार, अश्विनी कुंभार, सुलाताई कुंभार, अक्काताई लोहार इत्यादी कलाकारांनी आपली कला सादर केली. सदर कार्यक्रमामध्ये गणेश भक्त तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, भोसे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.